विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसावे सर्वपक्षीय सार्वजनिक जयंतीनिमित्त मोहने येथे भव्य संगीतमय भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचारकार्य आणि समाजहितासाठी योगदान विविध गीतांद्वारे प्रभावीपणे सादर करण्यात आले. प्रसिद्ध गायक बजरंग बादशाह यांनी सादर केलेल्या प्रेरणादायी भीमगीतांनी कार्यक्रमात विशेष रंग भरला. सर्वपक्षीय सार्वजनिक जयंती महोत्सव समिती मोहनेचे जयंती अध्यक्ष आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन अंकुश जोगदंड, मयूर पाटील, संजय समिंदर, राम तरे, दीपक साबळे यांनी केले. कार्याध्यक्ष रोहन पांडुरंग कोट, कार्याध्यक्ष सुवर्णा कोट, सचिव बाबू कांबळे, सहसचिव राजू सोनवणे, खजिनदार राजेश गोविंद साबळे, सहखजिनदार प्रदीप सरोदे आणि सर्वपक्षीय सार्वजनिक जयंती महोत्सव समितीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी प्रमोद हिंदूराव यांनी या मंडळाला दहा लाखांचा धनादेश दिला आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमोद हिंदूराव, माजी आमदार नरेंद्र पवार, शहर प्रमुख रवी पाटील, युवासेना वैभव भोईर, अंकुश जोगदंड, मयूर पाटील, भूषण तायडे, स्वप्नील रोकडे, भारती जाधव तसेच हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
अच्छा मारी टोपी. हे पाच वर्षांचं एवढंस पिल्लू, विचार करा. जोरदार टाळ्या म्हणजे या ठिकाणी स्वानंदासाठी. समोर ह्या ऊर्जावान शाहिरानं स्वतःच्या रक्तातली सगळी ऊर्जा तुमच्या रक्तात पसरवून ठेवला. प्रश्न पडलाय नक्की काहीतरी सांगतो त्यांना.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही कुठे बघायची असेल तर या भागात बघायची. इतक्या मोठ्या प्रमाणावरती बाबासाहेबांची जयंती ही साजरी केली जाते. काल योगीधाम मधल्या एका कार्यक्रमामध्ये मी आणि अंकुश भेटलो, तर तिथल्या लोकांना मी खास आवर्जून आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि तिथे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी जयंती कुठे साजरी होते ती अंकुश आणि मयूरची जयंती साजरी होते. ती खास दाखवण्याकरता आमच्या युवा मोर्चाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस निखिल चव्हाण आणि आमचे वाणी काकांना मी सोबत मुद्दाम त्यांना घेऊन आलो. म्हणजे जयंती ही कशा प्रकारे साजरी केली जाते ती आज बघा. आणि आज खरं तर आज या गीतांच्या माध्यमातून या ठिकाणी बाबासाहेबांच्या जीवनावरती, रमाईच्या जीवनावरती, जी गीत या ठिकाणी गायली जातात त्यामधून आपण एक मोठी प्रेरणा मिळते. अनेक ठिकाणी बाबासाहेबांच्या जीवनावरती आधारित अशा प्रकारचा ऑर्केस्ट्रा होत असतो.
त्यामुळे त्यांनाही धन्यवाद देतो. कार्यक्रम करणे इतकं काय सोपी गोष्ट नाही, ते केलंच पाहिजे. समाजाची ती गरज आहे, ती गरज असताना आपण झोकून ते कार्यक्रमाला साथ दिली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. महायुतीच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्या सोबत राहतील. मी राज्याचा एका संघटनेचा प्रमुख या नात्यानं जी जी मदत आपल्या जयंतीला लागेल ती देण्यासाठी मी कटिबद्ध राहील. मी माझ्या राष्ट्रवादीच्या वतीनं दहा लाख रुपये या जयंतीला मी जाहीर करतो, जेणेकरून या जयंतीच्या निमित्तानं पुढचे कार्यक्रम अजून जोरात झाले पाहिजेत, जेणेकरून या परिसरातल्या तरुणांना एक चांगल्या प्रकारची ऊर्जा आली पाहिजे आणि ती ऊर्जा मिळेल अशा प्रकारचा आशावाद आणि विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक कौतुक, माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा सत्कार केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आज मोहने शहरामध्ये अंकुश जोगदंड फाउंडेशन तथा मयूर शेठ पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी, म्हणजे समिंदर अण्णा असतील, ससाने असतील, अजून सगळी मंडळी असेल, या सगळ्या मंडळींच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय भव्य दिव्य अशी, ज्याचा उल्लेख आमचे मित्र नरेंद्र पवार साहेबांनी केला की आमच्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात अशी जयंती होत नाही, असं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. ते अंकुश जोगदंड आणि त्यांची सगळी टीम यांच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. या ठिकाणी आपले सुडकोचे माजी अध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी प्रमोद हिंदुराव साहेब असतील, आमचे मित्र माजी आमदार नरेंद्र पवार साहेब असतील, मयूर शेठ पाटील असतील, वैभव भोईर असेल, भूषण तायडे, आत्ताच त्यांनी अतिशय भव्य दिव्य अशी जयंती साजरी केली आणि एक नावलौकिक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानाचा खऱ्या अर्थाने एक कल्याण शहरामध्ये त्यांनी जे वातावरण निर्मिती केली होती त्याचं मी पण मनापासून मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे रोकडे आहेत, नितीन आहे, अन्नू आहे, निखिल आहे, सगळीच मंडळी, वाणी साहेब आहेत, मोरे जाधवताई आहेत आमच्या, त्या सगळी मंडळी सातत्याने या प्रक्रियेमध्ये समाविष्ट असतात आणि सगळ्यांच्या सोबत असतात. त्यामुळे असे कार्यक्रम साजरे करण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाही. ही आमचे सगळ्यांची तुम्हाला साथ आहे, नेहमीच आहे आणि यापुढेही राहील. त्यामुळे आपण आम्ही जास्त व्यत्यय या ठिकाणी होत नाही. आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो की आपण असेच उत्तरोत्तर कार्यक्रम चांगल्या पद्धतीने करा. आणि आमचा शाखा प्रमुख प्रभात मिश्मा मिश्रा उर्फ स्वामी हा सूत्रसंचालन अतिशय आपलं दरवर्षी चांगलं करत असतो, त्याचंही मनापासून आभार मानतो. कारण की कुठला तरी कार्यकर्त्याला एक मनापासून इच्छा असली पाहिजे एखादा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी, आणि ही टीम सगळी आपली मनापासून काम करत असते. पत्रकार मित्र आलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती या ठिकाणी या भागामध्ये मोहना आणि परिसरामध्ये साजरी होते.
अंकुशदादा जोगदंड आणि यासाठी सर्वांनी एक टाळ्या वाजवा, कारण आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत.
माझे सर्व सहकारी दीपक असतील, संजयजी असतील, या सर्वांची प्रेरणा या या परिसरामध्ये जे जयंती होते त्याच्या पाठीशी आहे.
कार्यक्रमाची रूपरेषा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्यक्रमाची जी मेन रूपरेषा आहे ती व्यवस्थित आखणार आहे.
त्यांच्या अथक प्रयत्नामुळेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य असा हा कार्यक्रम होतोय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजोळ हे माझ्या मुरबाड तालुक्यातलं आहे.
या लोकांनी केलेलं आहे, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा आणि एकशे चौतीसव्या जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीस सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
भीमाई स्मारक त्या ठिकाणी आम्ही स्थापन केलेलं आहे आणि भीमाई स्मारक स्मारकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या पिढी, आमच्या भागातल्या पिढीतल्या तरुणांना एक चांगल्या प्रकाराने प्रेरणा मिळत असते.
आज या ठिकाणी सर्व जाती धर्माचे सर्व लोक, सर्व पक्षीय
आणि मी सर्वांना आवाहन केलं की त्या भीमाई स्मारकाला आपण सर्वांनी भेट द्यावी. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी देशामध्ये जी घटना आणली त्या घटनेचा आदर करत असताना खऱ्या अर्थानं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हीच या पुढच्या काळामध्ये सर्वांना दिशा मिळणार आहे आणि हे दिशाचं काम या पुढच्या काळामध्ये आपल्या तरुण पिढीने नेलं पाहिजे अशा प्रकारचा आशावाद आणि विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणच्या मंडळाला जे जे सहकार्य माझ्या संघटनेच्या माध्यमातून करणं करावं लागणार आहे किंवा महायुतीचे लोक आमचे आहेत, आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असतील, त्यांची सुद्धा साथ या पुढच्या काळामध्ये या जयंतीला मिळणार आहे आणि ही जयंती या पुढच्या काळामध्ये अजून जोमानं होईल अशा प्रकारचा सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास आहे.
धन्यवाद सर्व मान्य पाहुणे मंडळींचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्वपक्षीय, सर्व जाती धर्मातील लोक आपण एकत्र येऊन ही जयंती साजरी करतो. या जयंतीत तीस पासून चालू झाले, तीस पासून आजपर्यंत कधी खंड पडला नाही.
बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी कार्यक्रमाला मी येत असतो, परंतु आगळा वेगळा कार्यक्रम या पुढच्या काळामध्ये होण्यासाठी एक दे देवाची प्रेरणा आपल्या पाठीशी असते.
हा सांस्कृतिक कार्यक्रम गेल्या वर्षी फक्त आपण एकट्याने केला होता, या वर्षी पण आपण केलेला आहे आणि असाच उत्साह या सर्व भीम अनुयायाला आपण कार्यक्रमामध्ये दिला पाहिजे आणि सर्वजण या कार्यक्रमात उपस्थित आहात.
या ठिकाणी शाहीर जे होते उगले, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे जालन्याच्या शाहिरांनी एक ऊर्जा निर्माण केली आणि त्या ऊर्जाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तरुण पिढीला एक आशावाद निर्माण झाल्यासारखा वाटतोय.
तरी सर्वांचं मनाने स्वागत.
छोटा एक चिमुकला होता, त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या आवाजामध्ये, आपल्या शैलीमध्ये पोवाडा गायला, त्याचं मनपूर्वक कौतुक करतो.
जी गर्दी इकडे आहे त्यांनी समोर बसा आणि पाय दुखत असेल तर ते बसून घ्या आणि कार्यक्रम सुरू करा.
या देशातली संघटना मजबूत करायची असेल तर खऱ्या अर्थानं या देशातल्या असंघटित लोकांना एकत्र करण्याचं काम खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळेच झालंय आणि म्हणून ही घटना ही घटना अबाधित ठेवायची असेल तर सलोख्याचं वातावरण, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन ही जयंती आपण साजरी करत असतो आणि ही साजरी करत असताना खऱ्या अर्थानं प्रेरणा देण्याचं काम या माध्यमातून होतंय.
धन्यवाद सर्व आणि आता पुढे कार्यक्रमाकडे वळतो आहोत.
जे शाहीर आलेले होते, जे पवाडे ज्यांनी गायले, जे कलाकार आहेत त्यांचं सुद्धा मनपूर्वक कौतुक करतो आणि ह्या कमिटीने चांगला असा उपक्रम घेतलेला आहे. त्याच्यामध्ये माझ्या राष्ट्रवादीचे प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी आहेत आणि त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारची प्रेरणा याच्या माध्यमातून मिळेल आणि चांगलं काम त्यांच्या हातून समाजासाठी होईल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला शुभेच्छा देतो. जय भीम.